देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत. आपल्या सर्व जनतेच्या आशीर्वादाने हॅट्रिक सारदाने श्रीरंगआप्पा बारणे, बाळाभाऊ भेगडे माजी राज्यमंत्री, चित्राताई वाघ, भाऊसाहेब भोईर, खासदार अमर साबळे, नाना गाडे आणि सर्व उपस्थित व्यासपीठ. ही निवडणूक दोन हजार चोवीसची आपण आता तेवीस तारखेला सामोरं जात आहोत. तेवीस तारखेला सर्वांनी आपल्या भारताचं भविष्य घडवण्यासाठी मतदान करावं. ते सॉरी तेरा तेरा तारखेला तेरा तारखेला आपल्या भारताचं भविष्य घडवण्यासाठी मतदान करायचंय आणि आपल्याला हॅट्रिक म्हणून श्रीरंगआप्पा बारणे मावळ मतदारसंघातनं निवडून द्यायचे आहेत. मोदींचे साहेब मोदी साहेबांचे हात बळकट झाले पाहिजे, भारताच्या सीमा सुरक्षित राहिल्या पाहिजे आणि इथल्या दीन दुबळ्या माणसाची प्रगती होऊन भारत आर्थिक महासत्ता लवकरात लवकर व्हावी अशी आपण प्रार्थना करू. आणि आप्पा, वास्तविक पाहता मी दोन हजार सतराला पिंपरी मतदारसंघातनं बीजेपीच्या माध्यमातून शहरामध्ये भरघोस मताने निवडून आलो. आणि चित्राताई वाघ निवडून आल्यानंतर पिंपरी हे तसं शहराची सुरुवात पिंपरी चिंचवड शहरापासून होती, पण पिंपरी आमचं कधी विकसित झालं नव्हतं. सतरा नंतर खऱ्या अर्थाने पिंपरीमध्ये विकासाची गंगा वाहिली. म्हणजे मिलिटरी डेअरी फार्म रेल्वे उड्डाण पूल असेल, मी स्वतः नीलम निर्मला सीतारामन, आपले देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आप्पांच्या माध्यमातून, खासदार अमर साबळे यांच्या माध्यमातून यांना जाऊन भेटलो आणि त्यांनी मला रेल्वे उड्डाण पुलाची परमिशन दिली. गेली तीस चाळीस वर्ष आमच्या पिंपरीची निकड होती की रेल्वे उड्डाण पूल व्हावा, तो इतर नेत्यांच्या माध्यमातून कधी कुठली एक वीट पण सरकली नाही. मग तिथं भैरवनाथ मंदिर असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असेल, दोन स्मशानभूमी असतील, पिंपरी पिंपळे सौदागर रेल्वे उड्डाण पूल असेल, असे जवळजवळ चाळीसच्या वरती सगळे विकसित कामं पिंपरीमध्ये केली आणि पिंपरी ही पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाच्या मार्गावरती आले. नाही तर इथे गाव पण राहिले होतं, पण गाव पण सोडून आता खऱ्या अर्थाने विकासाच्या मार्गावरती पिंपरी आली. आता जे उब उबाठाचे उमेदवार पिंपरीतलेच आहेत, ते मी केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचा प्रयत्न करतात. मी ही कामं का करू शकलो, तो भारतीय जनता माध्यमात माध्यमातून निवडून आल्यानंतर मला ही कामं करण्याची संधी मिळाली आणि मी पिंपरी खऱ्या अर्थाने विकसित पिंपरी केली.
म्हणजे आताचे जे उमेदवार आहेत ना त्यांच्याकडे संघटक आहे, ना कर्तृत्व आहे, ना नेतृत्व आहे. पण मला खासदार व्हायचं आहे. पण पहिले तुम्ही पिंपरीतली कामं मार्गाला लावायची होती, ती कुठलीही कामं तुम्ही कधी केली नाहीत. आणि आप्पासारखा व्यक्ती जनतेचे प्रश्न मांडून महासंसद रत्न झाला किंवा झालेत. आपल्याला आपले प्रश्न सर्व सोडवणारा खासदार पाहिजे. आप्पांनी जी कामं केलेली आहेत, आप्पांनी कामं त्यांच्या माध्यमातून सांगितले, त्यांचा अजेंडा पण दिलेला आहे आपल्याला सर्वांना. का फक्त संसदेत जाऊन फक्त बाकड्यावरती बसणारा खासदार आपल्याला निवडून द्यायचा की आपले प्रश्न सोडवणारा खासदार निवडून द्यायचा आहे, हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. आणि येणाऱ्या तेरा तारखेच्या निवडणुकीला मतदानाला श्रीरंग आप्पा बारणेला आपण भरघोस मतांनी निवडून द्यायचंय, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.